बातमी शिक्षण क्षेत्रातनं आहे. शाळाबाह्य विद्यार्थ्यांच्या हजेरीसाठी घेण्यात आलेला सेल्फीचा निर्णय तुर्तास स्थगित करण्यात आलाय. शिक्षण मंत्री विनोद तावडेंनी यासंदर्भात माहिती दिली आहे. मुलांच्या वर्गातील उपस्थितीसाठी शिक्षकांच्या वर्गात शिक्षकांना वर्गामध्ये विद्यार्थ्यांसोबत सेल्फी काढण्याची सक्ती सरकारनं केली होती. त्यानंतर अनेक ठिकाणी या उपक्रमाला विरोध झाल्यामुळे हा निर्णय तुर्तास स्थगित करण्यात आलाय.
क्षेत्रातल्या मंडळींनी रणजित पाटील गाणार असतील, कडू असतील, नाशिकचे पाटील असतील, शिष्टमंडळ मला भेटलं, मुख्यमंत्र्यांना भेटलं आणि सेल्फीचा निर्णय ज्या उद्देशाने शासनाने घेतला की शाळा बाह्य मुलांना शाळेत दाखल केल्यानंतर त्यातलं कोण अनुपस्थित राहतं त्यासाठी हा निर्णय होता. पण जिल्हा आणि तालुका लेवलला त्याची अंमलबजावणी होताना ह्या सगळ्या मंडळींनी, गाणार सर असतील, कडू सर असतील, रणजित पाटील असतील, बाकी मंडळींनी, काही संघटनांनी निवेदनं दिली आहेत, विविध शिक्षकांनी दाखवून दिलं की कसं कुठल्या कुठल्या तालुक्यात शाळा चुकीच्या पद्धतीने अंमलबजावणी होते. त्यामुळे सेल्फीचा निर्णय तूर्त मी स्थगित करण्याचा निर्णय घेतलेला आहे. सगळ्या गटशिक्षण अधिकाऱ्यांना एकत्र करून हा निर्णय रुटीन शाळेतल्या विद्यार्थ्यांच्या उपस्थितीबाबत नसून शाळाबाह्य मुलं जी आम्ही शोधली ती शाळेत आणून दाखल केली आणि मग ते नियमित राहिले यासाठीच हा आहे. ह्या हे सगळं एकत्र करून सगळ्यांना बैठक करून समजावल्यानंतरच याची अंमलबजावणी सुरू होईल. तोपर्यंत सेल्फीचा निर्णय स्थगित आहे.